मी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागणीवरती बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. बोलण्यापूर्वी मगाशी सन्माननीय सदस्य आदरणीय राणे साहेबांनी आता बोलणाऱ्या सगळ्याच सदस्यांचा थोडासा मूड ऑफ झाला असं म्हणायला काही हरकत नाही, पण काल आमच्या आदरणीय मंत्री महोदय आदितीताईंनी काल आम्हाला छावा पिक्चर दाखवला आणि त्या पिक्चर मधला एक शेवटचा डायलॉग मात्र माझ्या मनामध्ये चांगला कोरला गेला. तो डायलॉग असा आहे, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार.
आता हे दोन घेतले की मग तिकडून येऊन
आणि मग इथपर्यंत आलोय आणि मग किती तरतूद आहे याच्यापेक्षा असलेल्या तरतुदीमध्ये माझ्या मतदारसंघाला किती मिळते हे मांडणं खूप महत्वाचं असल्यामुळे मी सर माझा मूड न घालवता या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतोय. पूरक मागणी क्रमांक एच सात, पृष्ठ क्रमांक बेचाळीस, बाब क्रमांक बावन्न, सार्वजनिक बांधकाम विभागाला मी आपल्यामार्फत एवढंच सांगू इच्छितो, माझ्या मतदारसंघातील रामापूर ते कमळापूर या दोन मतदारसंघाला दोन तालुक्याला जोडण्यासाठी एक पुलाचं बांधकाम चालू आहे.
खोस खोसकर आणि कोण? नवघरे.
त्या बांधकामासाठी दोन हजार बावीस मध्ये सात कोटी रुपये तरतूद झाली होती आणि ते कामाचा शुभारंभ झाला, पण दुर्दैवानं सात कोटीमध्ये तो पूल त्या ठिकाणी होत नाही आणि त्या पुलावरती पावसाळ्यामध्ये अनेक वेळा अपघात होऊन अगदी मागच्या पावसामध्ये दोन मुलं वाहून जाऊन त्या ठिकाणी ते दोन्ही मुलं मृत्युमुखी पडली होती.
नवघरे.
या पुलासाठी जवळपास पंचवीस कोटी रुपयाची निधीची आवश्यकता आहे. ती आपल्यामार्फत मी आदरणीय मंत्री महोदयांना ती मागणी पूर्ण करावी अशी या ठिकाणी विनंती करतोय. तसेच माझ्या खानापूर आणि आटपाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक एम डी आर हे राष्ट्रीय महामार्ग झाल्यामुळं माझी विनंती आहे की माझ्या मतदारसंघातून प्रमुख जिल्हा मार्गांचे राज्यमार्ग म्हणून दर्जोन्नती करणे आणि ग्रामीण मार्गाचं इतर जिल्हा मार्गामध्ये दर्जोन्नती करण्यासंदर्भातले काही प्रपोजल माझे शासनाजवळ पेंडिंग आहे ते सगळे मंजूर करून द्यावे अशी मी आपल्यामार्फत या ठिकाणी विनंती करतोय. पूरक मागणी क्रमांक एच आठ, पृष्ठ क्रमांक चव्वेचाळीस, बाब क्रमांक चोपन्न प्रमाणे राज्यातील विविध ठिकाणी कार्यालयीन इमारतींचे बांधकाम व इमारत बांध संबंधी कामे करण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. मी आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करतोय की त्यानुसार सांगली जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंडल कार्यालय व्हावे अशी आमच्या जिल्ह्याच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी मागणी करतोय. सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पुरवणी क्रमांक पूरक मागणी क्रमांक आर एक, पान क्रमांक एक्क्याण्णव, बाब क्रमांक एकशे चौदा. मी फारसं न बोलता एवढंच सांगतो की राज्यातील विविध आरोग्य संस्थांसाठी कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांची मानधन प्रदान करण्यासाठी जवळपास एकशे तेहतीस कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. सीएचओची पदाची निर्मिती करून वैद्यकीय पदवीधर उमेदवार ह्या ठिकाणी नियुक्त केले गेले आहेत. खऱ्या अर्थाने ह्या सीएचओनी कोविडच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. मी अध्यक्षांच्या मार्फत सरकारला एवढीच विनंती करतोय की त्यांचे काम पाहता सध्या त्यांना पंचवीस हजार रुपये पगार आहे आणि पंधरा हजार कामावर आधारित पगार असे आपण चाळीस हजार त्यांना मानधन दिलं जातं. यामध्ये वाढ करून पंचवीस हजार ऐवजी पस्तीस हजार पगार करावा आणि कामावर आधारित मानधन पंधरा असे पन्नास हजार करून ह्या कर्मचाऱ्यांना, ह्या डॉक्टरना या सेवेवरती कायमस्वरूपी शासनामार्फत घ्यावं अशी विनंती मी तुम्हाला या ठिकाणी अध्यक्षांच्या मार्फत करतोय. फार वेळ अध्यक्ष मी घेणार नाही. तसेच माझ्या मतदारसंघातील भाळवणी, माऊली, निंबोडे येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र करण्याबाबतचा प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे. तसेच माझ्या मतदारसंघामध्ये चिखलओळ, खंबाळे, चिंचणी मंगरूळ, जाधववाडी, बानुरगड, नागेवाडी, भिंगेवाडी, विजयनगर, पाडळी या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र होण्यासंदर्भात आम्ही विनंती केलेली ती व्हावी अशी माझी विनंती आहे. महिला बाल कल्याण विभागाचा ताई माझा एकच प्रश्न आहे. पूरक मागणी क्रमांक एक्स एक, पृष्ठ क्रमांक एकशे पासष्ट, बाब बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद.
झालं, त्याला घेऊ म्हणाल त्याला घेतो म्हणाल.
ताई अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच पुरवणे व या योजनाकरता नवीन लेखा शीर्षक कार्यान्वित करण्यास ठरले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून स्मार्ट अंगणवाडी योजना सुरू केलेली आहे. या अंगणवाडीचे अंतर्गत व बाह्यरूप बदलून देण्यासाठी एक वेगळी अंगणवाडी आम्ही बांधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. याचं एस्टिमेट मात्र अकरा लाख रुपये केलं होतं आणि त्या एस्टिमेटमध्ये त्या अंगणवाडीची फरशी आणि टॉयलेट ब्लॉक त्याच्यामध्ये समावेश नव्हता, तर ते एस्टिमेट वाढवून पंधरा लाख रुपये करावं आणि ते फरशी आणि टॉयलेट ब्लॉक त्या त्यामध्ये देण्यासाठी विनंती करावी अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतोय. मी अध्यक्ष महोदयांचं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
हेमंत ओगले. अध्यक्ष महोदय.